वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज अनंत चतुर्दशी आहे. जितकं महत्त्व हे गणेश चतुर्थीला दिलं जातं तितकंच महत्त्व हे अनंत चतुर्दशीला सुद्धा दिलं जातं. बघा, गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन हे स्वर्गलोकावरून पृथ्वी तलावरती होतं. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांचं संपूर्ण पृथ्वी तलावरती साक्षात रूपी अस्तित्व असतं. या 11 दिवसांमध्ये गणपती बाप्पा पृथ्वीवरती भ्रमंती करत असतात. जे भक्त त्यांची सेवा आराधना करतात, त्यांच्या इच्छा पूर्ण करतात आणि त्या भक्तांच्या पाठीशी कायम ते उभे राहतात. मग आता 11 दिवसांचा कालावधी समाप्त झालेला आहे. आज अनंत चतुर्दशीचा म्हणजे खूप मोठा दिवस आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे, ज्यांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन केलेलं आहे, आज त्याचं विसर्जन होणार. बऱ्याच ठिकाणी अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत धरलं जातं. या दिवशी अनंताचा जो धागा आहे तो आपल्या हातात बांधला जातो. घराचं, कुटुंबाचं कायम संरक्षण होण्यासाठी काही उपाय केले जातात. कारण हा जो दिवस आहे हा अनंतपटीने पुण्य प्राप्त करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात असणारे जे अनंतपटीचे भोग आहेत ते दूर करण्यासाठी बघा हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अनंत चतुर्दशीच्या दिवशी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. खूप काही नाही जमलं चालेल, दिवसभर काहीच नाही केलं तरी चालेल, पण आज संध्याकाळी जर तुम्ही तुमच्या देवघरात असा एक दिवा लावून दिव्याच्या खाली या काही वस्तू ठेवल्या आणि त्याच्यासोबत हा एक उपाय तुम्ही केला तर या उपायाने तुम्हाला अनंतपटीचं पुण्य मिळेल, तुमच्या मुलांची प्रगती होईल, मुलांना यश मिळेल. पतीसाठी उपाय करत असाल तर पतीला प्रत्येक कामात यश मिळेल, पतीची प्रगती होईल. तुमच्या ज्या काही खंडित म्हणजे अपूर्ण इच्छा असतील तुमच्या मुलांच्या, पतीच्या, त्या सर्व इच्छा पूर्ण होतील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. बघा, वर्षभर या दिवसाची आपण वाट बघतो. <clears throat> सगळ्यात पहिले संध्याकाळी 5च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिले देवघराच्या समोर, जिथे आपलं देवघर आहे त्या देवघराच्या समोर माता लक्ष्मी किंवा भगवान श्री हरी विष्णू यांची मूर्ती असेल, गणपती बाप्पांची मूर्ती असेल, तिथे तुम्हाला सगळ्यात पहिले एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. एक दिवा तुम्हाला तुपाचा लावायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला तेलाचा लावायचा आहे. सगळ्यात पहिले तेलाचा दिवा लावून घ्यायचा. याच्यानंतर तुम्हाला एक मातीची पंटी, म्हणजे तुम्ही मातीची पंटी घेऊ शकता, नाही तर कणकेचा सुद्धा तुम्ही दिवा बनवून घेऊ शकता. आपल्या घरात कणिक असतेच, तर तुम्ही कणकेचा बनवा किंवा मातीची पंटी असेल तर तो दिवा घ्या. आता या दिव्यात तुम्हाला घालायचं आहे शुद्ध तूप, गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे कलावा.
लाल पिवळ्या रंगाचा जो धागा असतो, ज्याला आपण कलावा असं म्हणतो, लाल पिवळा कलावा नसेल, नुसता तुमच्याकडे लाल धागा असेल तरीही चालेल. जो कुठला धागा आहे तो तुम्हाला त्या दिव्यात घालायचा आहे, तूप घालायचं आहे, दिवा पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं तर एक छोटी प्लेट घ्यायची, अगदी तांब्याची असेल, पितळेची असेल, चांदीची असेल किंवा स्टीलची असेल चालेल. एक छान प्लेट घ्यायची आहे, देवघराच्या समोर ही प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये हळदी कुंकवाचं एक छान स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू थोडं पाणी घाला, कुंकू थोडंसं ओलं करा आणि त्याने या प्लेटमध्ये एक छान स्वस्तिक काढा. आता स्वस्तिक काढलेली प्लेट देवघराच्या समोर ठेवल्यानंतर तुम्हाला त्या स्वस्तिकाच्या वरती थोडेसे एक चिमूटभर तांदूळ, सफेद तांदूळ, पांढरा तांदूळ जो असतो तो पांढरा तांदूळ घालायचा आहे आणि या तांदळाच्या वरती तुम्हाला हा शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्याची वात जर मध्यभागी दिव्याची वात केलेली असेल तर ती अवकाशाकडे, ब्रह्मांडाकडे जाणार, पण एकच म्हणजे एका कडेला जर वात लावलेली असेल तर ती वात देवघरातील देवांकडे करा. ठीक आहे. आता दिवा तिथे पेटून ठेवला की त्याच्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं. 5 बोटं हळदीची आणि 5 बोटं कुंकवाची लावायची. तिथे एक फूल लावायचं, म्हणजे तिथे दिव्याच्या बाजूला एक फूल ठेवायचं. यानंतर आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहेत. हिरवा मूग हा बुधाशी निगडीत आहे. हिरवा मूग हा बुध स्ट्रॉंग करण्यासाठी, बुध ग्रह जो आहे हा मजबूत करण्यासाठी हिरवा मूग हा अत्यंत प्रभावी आहे. आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहे, त्यामुळेच गणपती बाप्पांना सहसा हिरवे मूग अर्पण केले जातात. म्हणून आपल्याला एका प्लेटमध्ये हिरवे मूग घ्यायचे आहेत. तुम्ही जर तुमच्या मुलांसाठी हा उपाय करताय, पतीसाठी करताय, समजा पतीसाठी उपाय करताय एक चिमूटभर मूग घ्या. तुम्ही मुलांसाठी पतीसाठी उपाय करताय तर 2 चिमूटभर मूग घ्या. जेवढ्या व्यक्तींसाठी तुम्ही हा उपाय करताय तेवढ्या चिमूटभर, एवढी तरी चिमूट असली पाहिजे, एवढे मूग तुम्हाला त्या प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. आता सगळ्यात पहिले उजव्या हातात एक चिमूटभर मूग घ्यायचे, तुमच्या मुलांचं नाव सांगायचं, गणपती बाप्पांना त्यांना यश देण्यासाठी प्रार्थना करायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. कारण बघा अनंत चतुर्दशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी दिवस आहे. त्यामुळे तुम्हाला गणपती बाप्पांचंही स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, भगवान श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. तीनही देवांचं स्मरण करून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. अथर्वशीर्ष म्हटल्यानंतर हे चिमूटभर घेतलेले जे हिरवे मूग आहेत ते त्या दिव्याच्या समोर अर्पण करायचे आहेत. पुन्हा दुसरे हिरवे मूग घ्यायचे, पुन्हा सेम याच पद्धतीने स्मरण करायचं, पुन्हा एकदा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि हे हिरवे मूग त्या प्लेटमध्ये अर्पण करायचे. आता हे हिरवे मूग आणि त्याच्यासमोर असणारा दिवा रात्रभर अखंड देवघरात पेटता ठेवायचा, उचलायचा नाही, काय नाही काय नाही. कमीत कमी 12पर्यंत, रात्री 12 वाजेपर्यंत तरी पेटता राहील याची काळजी घ्यायची आहे.
रात्री 12 वाजून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्ही सकाळी उठलात, अंघोळ वगैरे झाली, तुम्ही उद्या देवघरामध्ये दिवा लावायला गेलात की त्यानंतर हा जो दिवा आहे, हा तुपाचा जो दिवा आहे तो दिवा तिथून उचलायचा. दिवा कणकेचा असेल तर झाडाखाली टाका, मातीची पणती असेल तर तुम्ही घासून पुन्हा यूज करू शकता. पण त्या दिव्याच्या खाली ठेवलेले तांदूळ आणि त्याच्या समोर ठेवलेले हिरवे मूग दोनही गोष्टी ज्या आहेत त्या प्लेटमधून काढायच्या. लाल रंगाचे कापड घ्यायचे. एका व्यक्तीसाठी केला तर एकच कापड घ्या. जेवढ्या व्यक्तींसाठी तुम्ही हा उपाय केलेला असेल तेवढे कापड घ्यायचे आणि त्या प्रत्येक कापडामध्ये थोडे थोडे हिरवे मूग आणि थोडे थोडे तांदळाचे दाणे ठेवायचे. या कापडाला गाठ मारायची. तुमच्या मुलांसाठी केला तर मुलांच्या सोबत ही छोटी पोटली त्यांना ठेवायला सांगायची. पतीसाठी हा उपाय केला तर एक पतीसोबत ठेवायला सांगा. जेवढ्या व्यक्तींसाठी तुम्ही हा उपाय केलेला असेल तर प्रत्येक व्यक्तीला हिरवे मूग आणि पांढरे तांदूळ घातलेली ही पोटली आपल्यासोबत ठेवायला सांगा. अनंतपटीने पुण्य लाभेल. जे काही दुःख, जे काही संकट आलेलं आहे ते टळून जाईल. ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील आणि वर्षभर या उपायाचा जो रिझल्ट आहे तो त्यांना येत राहील. बघा, पुन्हा एकदा सांगते, या दिवशी केलेला म्हणजे आजच्या दिवशी केलेला कुठलाच उपाय हा फेल जात नाही, तर तो अनंत पुटीने आपल्याला लाभ देतो. आजचा दिवस पुन्हा लवकर नाही आहे. जर तुम्ही हे हिरवे मूग आणि तांदूळ अभिमंत्रित करून तुमच्या मुलांसोबत किंवा तुमच्या पतीसोबत ठेवले तर नक्कीच प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल, कारण बुधग्रह त्यांना साथ देईल, गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळेल, प्रत्येक निर्णय अचूक होईल आणि पैशांची समस्या दूर होऊन त्यांची जी काही इच्छित मनोकामना आहे ती पूर्ण होईल आणि प्रत्येक क्षेत्रात त्यांना यशाची प्राप्ती होईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.